कमी मार्क पडले आणि आत्महत्या. आत्महत्या सध्याच्या काळात एक फॅड बनत चालला आहे. आत्महत्याची उदाहरणं पाहिले असतील तर घरातले जोरात बोलले म्हणून आत्महत्या, एकीसोबत एंगेजमेंट जमली, तिनं त्या साखरपुड्यात तिच्या बॉयफ्रेंडला मिठी मारली म्हणून IT अधिकाऱ्याची आत्महत्या, पोरीला पाहायला गेला पोरीनं नाकारले म्हणून ठाण्यामध्ये आत्महत्या, त्यानंतर नीटमध्ये मार्क कमी पडले म्हणून कोल्हापूरमध्ये पोराची आत्महत्या, यवतमाळमध्ये पोरीनं भावाला फोन केला की मला मी पास झाले का पाहाय, हिला मार्क पडले कमी 47%, भावानं सांगायला उशीर केला, कदाचित मी नापास झाले असेल या भीतीपोटी पोरीनं केलेली आत्महत्या. त्यानंतर अप्रोल निघत नाही म्हणून शिक्षकानं केलेली आत्महत्या, शेतीचं कर्ज सरकारचं चुकवता येत नाही म्हणून शेतकऱ्याची आत्महत्या, है ना, बायकोचं काहीतरी दुसरीकडे मॅटर आहे म्हणून नवऱ्याची आत्महत्या, नवऱ्याचं दुसरीकडे काहीतरी मॅटर आहे म्हणून बायकोची आत्महत्या, घरातले माझ्या गरजा का पूर्ण करत नाहीत म्हणून मुलाची आत्महत्या, मला या ठिकाणी लग्न करायचं होतं पण घरच्यांनी इकडं का जोडून दिले म्हणून मुलीची आत्महत्या, है ना, पोरगं आपलं का ऐकत नाही म्हणून मायबापाची आत्महत्या, एका बॉयफ्रेंडमुळं 3 लेकरांना विष पाजून त्या लेकरांची केलेली हत्या. हे असे अनेक प्रकरणं आपण या महाराष्ट्रामध्ये पाहिले असतील. पण या महाराष्ट्रातल्या तमाम 12वी पास झालेल्या आणि जे पोरं नापास झाले असतील त्यांच्यासाठी मी जे उदाहरण सांगायलो ते उदाहरण मागं फोटो महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्टेजवर अलीकडं ही ताई तुम्हाला दिसली असेल, जिचा हुंदका देणारा आवाज असेल. त्यानंतर बापाच्या अर्थहाकेसाठी तिनं केलेल्या मागण्या असतील. पण शेवटी काल तिचा निकाल आला आणि काल परवाच्या निकालामध्ये अनेक महाराष्ट्रातल्या दिग्गज नेत्यांनी तिला फोन केला. पण प्रश्न आहे तो फोन केल्याच्या नंतर तिच्या बापाच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली का? त्यानंतर म्हणजे 9 डिसेंबरला बापाचं अपहरण, 10 डिसेंबरला बापाची बॉडी सापडली, 10 डिसेंबरला बॉडी सापडल्याच्या नंतर वर्ष 2025 नवीन लागलं, आपण प्रत्येकाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्याच जानेवारी महिन्यात हिच्या बापाचा खून कसा केला असे आगळे वेगळे जे महाराष्ट्रातल्या ज्याही माणसानं ते फोटो पाहिले त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यानंतर उभा राहिला संघर्ष की माझ्या बापाला मला न्याय द्यायचा आहे. अनेक लोकांनी सहकार्य केलं, मोठमोठ्या सभा झाल्या, अर्थहाक मांडण्यात आली, बापाच्या जे खुनी आहेत त्यांना फाशीवर लटकावं म्हणून पोरगी मैदानात उतरली. लहानसा भाऊ सोबत असलेला चुलता आणि ही पोरगी प्रत्येक ठिकाणी स्टेजला होती, त्या ठिकाणी बोलत होती. तिचा रडका चेहरा, तिच्या डोळ्यात आलेले आसू, महाराष्ट्र त्या आसवांसाठी न्याय मागत होता. शेवटी बोलता बोलता आज 4 महिने होत आले, न्याय तर गेला, पण हे का मी सांगतोय की एवढा असताना तिला अभ्यास करायला वेळ भेटला नाही. एवढा असताना लक्षात घ्या, सभेत जायचे, आपल्या बापाची जी निर्घृण हत्या झाली त्याबद्दल बोलायचे, एवढ्यातून मीडियासमोर बोलायचे, एवढ्यातून आपल्या घरची परिस्थिती आहे. आणि एवढं असताना अरे आपली पोरगी 12वीला होती, आपली पोरगी 10वीला होती, बाप सेंटरपर्यंत सोडायला होता, बाहेर कुठल्या तरी लिंबाखाली बसला होता, पेपर झाल्यावर त्या पोरीला बढियापैकी स्कार्फ बांधायला लागला की बाळा तुला ऊन लागून आहे, आणि त्या पोरीला बापानं घरी घेऊन आणला, तिला जेवू घातलं, पुन्हा दुसऱ्या दिवशी सेंटरवर नेलं. मग हाच प्रश्न वैभवीचा आहे, तिला कोण त्या काळात धीर दिला, तिला कोण नेऊन सोडलं, कोण आणलं, आणि तिचा निकाल लागल्यावर कुठं बाप एखाद्या मार्केटला असता, पेढा घेऊन आला असता, तो पेढा तिला खाऊ घातला असता, बापानं छानपैकी आपल्या मोबाईलवर स्टेटस ठेवलं असतं. पण या नराधमांनी ही कुठलीच गोष्ट ठेवली नाही. विषय काय आहे हे मी का सांगायलो की आत्महत्या करणाऱ्या तमाम 10वी 12वी नाही, स्पर्धा परीक्षा असेल का कुठलंही क्षेत्र असेल, त्यामध्ये आत्महत्या करणाऱ्या तमाम युवकांना मी संधी विनंती करायलो, शिका त्या वैभवीकडून. एवढे संकट असताना तिनं काय धाडस निर्माण केलं असेल, म्हणजे सॅल्यूट आहे तिच्या त्या त्याला का काय तिचा संघर्ष असेल, एवढा मोठा लढा आहे ना, सतत डोळ्यामध्ये असू, सतत बापाचे ते फोटो पाहिल्याच्या नंतर कोणत्या लेकीला पुस्तक घ्यावं वाटत असेल, आणि एवढं करून ती जर लक्षात घ्या 85.33% मार्क घेते, तर तिच्या कष्टाला नाही, तिच्या बापाच्या संस्काराला सलाम. कळलं का? सलाम तिच्या आईनं दिलेल्या तिला जो धीर दिला त्याला सलाम. बाप नसताना इथं भावाभावाचे धुऱ्यावरून भांडणं आहे, पण आपल्या बापाची प्रत्येक गोष्ट मीडियासमोर मांडताना माझ्या भावाला न्याय पाहिजे म्हणून चुलता कसा असावा याच्या आदर्श उदाहरणाला ही गोष्ट लक्षात घ्या. हे घराघरात हे संस्कार पेरणं गरजेचे. अरे सलाम आहे त्या पोरीला, है ना, एवढ्या स्टेजवर गेली, तिच्या डोळ्यामध्ये आसू होते. कळलं का? एक गोष्ट क्लिअर करा, ते फोटो तसे पाहिल्याच्या नंतर कोणती पोरगी पुस्तक गेलं आणि पुस्तक घेतल्याच्या नंतर मला सांगा, काल तिचा निकाल लागला, अनेकांनी फोन केले, पण पुन्हाही तिला हुंदका आवरला नाही, कारण आठवलं हाच निकाल माझ्या बापा देखत लागला असता, बाप पेढे घेऊन आला असता, तो पेढा खाऊ घालण्याचा फोटो बापानं आपल्या स्टेटसला ठेवला असता, माझी लाडकी प्रिन्सेस राजकन्या काहीतरी बाप म्हणला असता. ते नसीब, ते सुख मात्र तिच्या नशिबात भेटलं नाहीये. एवढा संघर्ष करून वैभव ती पास झाली, तू चांगले मार्क मिळवले, तुझ्या मनात ज्या बापाच्या खुनाबद्दल जी खंत आहे, लवकरच सरकार तुला न्याय देईल, तुझ्या वडिलाला न्याय देईल, पण तुझे एवढं संघर्षातून एवढे मार्क छान मिळवले त्याबद्दल प्रथमतः तुझ्या बापानं दिलेल्या संस्कारासाठी, तुझ्या माईनं दिलेल्या तुला जो धीर दिला त्यासाठी, आणि तुझ्या चुलत्यानं जी तुला साथ दिली, त्यानंतर राजकीय लोक तुला साथ देतील न देतील, डायलॉगबाजी करतील, मला त्याच्याशी घेणं नाही, पण एवढ्या बिकट परिस्थितीतून तू एवढे मार्क मिळवले त्याबद्दल तुझं अभिनंदन. जे तरुण युवक पोरं आत्महत्याचा विचार करतात, एवढे संकट असताना ती पोरगी करू शकते, एवढे छान मार्क घेऊ शकते. विनंती एकच आहे, तुम्हालाही काहीतरी करता येतं, म्हणून हार और जीत अपने मन पर निर्भर है, मान लो तो हार है, ठान लो तो जीत है. तेच शिकायचं वैभवीकडून. ताई तुला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा.
छान पद्धतीनं अभ्यास कर, UPSC कर, प्रशासनात जाय, प्रशासनात जाऊन तू तरी छान पद्धतीनं कोणाला न्याय देशील यात काही दुमत नाही. तुझ्या पुढील वाटचालीसाठी येणारा जो काही काळ असेल तो तुझ्यासाठी समृद्ध असावा, सुख समाधी असावा आणि तुझ्या घरातल्या आणि तुला त्या दुःखातून सावरण्याची पुन्हा ईश्वर ताकद बळ देवो एवढीच अपेक्षा करतो. तू जे मार्क मिळवले त्याबद्दल अभिनंदन. धन्यवाद.